नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे, परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे, तरीही काही वस्तू, व्यक्ती, त्यांचा स्वभाव, अशी काही माणसं त्याला अपवाद असतात. त्यांच्यात होणारे बदल हे अंशतः असतात. हेच सांगणारी ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे तो आजही आहे तसाच आहे. तो आजही आहे तसाच आहे. त्याची आणि माझी बालपणापासूनची मैत्री होती. त्याला न चुकता मी रोज भेटायची. त्याला न चुकता मी रोज भेटायची. त्याला मी कधीच नाव ठेवले नाही. मात्र तो माझ्यातले गुण दोष वेळोवेळी दाखवत गेला, वेळोवेळी दाखवत गेला. मी समोर येताच कधी तो मला एकटीला हसवून गेला, पण त्याच्यात कधीच बदल झाला नाही. पण त्याच्यात कधीच बदल झाला नाही. तो आजही आहे तसाच आहे. तो आजही आहे तसाच आहे. माझ्या बालपणापासून माझ्यात मात्र बराच बदल होत गेला. तो मात्र आजही आहे तसाच आहे. अगदी माझे लग्न झाले तरी तो लग्नात माझ्यासोबतच आला. केवळ आणि केवळ चार चौघींपेक्षा मी चांगली असावी, चार चौघीत चांगली दिसावी म्हणून तो मला नेहमीच येता जाता खुणवू लागला. मीही आता त्याच्या प्रेमात पडले होते, पण त्याच्यात कधीच काहीच बदल झाला नाही आणि तो होणारही नाही हे मला कळून चुकले होते. कारण मी त्याच्यासमोर गेली, कारण मी त्याच्यासमोर गेली की तो मला माझे प्रतिबिंब अगदी जसेच्या तसे न चुकता दाखवत होता, न चुकता दाखवत होता.
हो, तो मला सजण्यास सवरण्यास खूप महत्त्वाची भूमिका बजावत होता, खूप महत्त्वाची भूमिका बजावत होता. हो, तो एक मोठा आरसा होता, तो एक मोठा आरसा होता. माझ्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग होता आणि तो यापुढेही माझ्या जीवनात कायम राहील, कारण माझ्यातल्या रूपाची खरी ओळख मला त्याच्यामुळेच झाली होती. माझ्या रूपाची खरी ओळख मला त्याच्यामुळेच झाली होती. म्हणून मी त्याला कधीच विसरणार नाही, कधीच विसरणार नाही. कारण आहे तो आजही तसाच आहे, कारण तो आहे आजही तसाच आहे आणि पुढेही अगदी तसाच राहील. अगदी दिमाखात सर्वांच्या नजरेत तो आजही आहे तसाच आहे. अगदी सर्वांच्या नजरेत तो आजही आहे तसाच आहे आणि मीही त्याच्या नजरेत बालपणापासून आहे त्यापेक्षा कितीतरी माझ्यात होणारे बदल तुम्हाला सांगतच आला आहे, तुम्हाला सांगतच आला आहे. तो माझ्या जीवनाचा एक अविभाज्य भाग, माझ्या घरातला आरसा आहे, माझ्या घरातला आरसा आहे. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा आणि हो, अशाच रोजच्या रोज नवनवीन कविता ऐकण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, सुंदर राहा, सुंदर दिसा. दिवसातून दोनदा तरी हसा. धन्यवाद, धन्यवाद.